ते वैष्णवा माझी अग्रगण्य, राया ते जाण उत्तम भक्त. अरे मंगळवेड्याची भिंत कोसळली आहे. जगाच्या मालकाने नामदेवरायला आवाज दिलाय, नामा ए नामा. धावत पळत माझे नामदेवराय पांडुरंगाकडे गेले. पांडुरंगा काय झालं? काय नाही रे नामा, मंगळवेड्याची भिंत कोसळली आणि माझा चोखोबराय मरण पावला, जा त्याची अस्थी घेऊन ये. जगाच्या मालकासमोर हात जोडले माझ्या नामदेवराने, डोळ्याला धारा लागल्या. ओ ओ पांडुरंगा, हजारो लोक मेले हो त्या भीतीखाली दडून, मी चोखोबरायची अस्थी कशी ओळखायची? पांडुरंगाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि पांडुरंग परमात्म्याने नामदेवरायाला सांगितलं, नामा अस्थी उचल आणि कानाला लाव. ज्या अस्थिमधून श्री विठ्ठल श्री विठ्ठल ध्वनी येईल ना रे, ती माझ्या चोखोबरायची असती. अनेक वर्षापासून कीर्तन ऐकताय तुम्ही, थोडं लक्ष देऊन कीर्तन ऐका. अरे मेल्यानंतर ज्या लोकांची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणत असल त्या लोकांनी जिवंतपणे किती भजन केलं हे फक्त तुम्ही कीर्तनात ऐका. प्रॅक्टिकली करून पाहू अजिबात म्हणजे नाहीच ना. वा, आपल्यातलं जर एखादं मेलं आणि त्याचा हाडूक उचललं जर कानाला लावलं तर त्या हाडातून शांताबाई आवाज येण्याची दाट शक्यता आहे महाराज. काही काही हाडातून झिंग झिंग झिंगाट, काही काही हाडांत एवढी देशी पिलेली की हाडातून सुद्धा वास येऊ शकतो महाराज. हलकट लोक आहे हो. मला एक अजून कळलं नाही, मी दसक्रिया विधीला बहुतांशी कुठं जात नाही आमदार साहेब, पण आता दोन चार दिवसापूर्वी गेलो होतो. दसक्रिया विधी झाल्यानंतर जी दसक्रिया विधीची जागा आहे तिथं आपण सारून घेतो, बरोबर आहे का नाही? तिथं फुलं वगैरे टाकतो. आता मी दक्ष दसक्रिया विधीला गेलो, मग ते फुलं टाकण्याची पद्धत आहे, तर जी जागा सारून घेतली तिथं हळद कुंकू वगैरे टाकले होतं, फुलं टाकले होते आणि एक देशीची बॉटल सीलबंद होती. मला म्हणलं नेमकं काय प्रॉब्लेम असेल बा, हे का ठेवली? मी विचारलं का हो हे काय? <laughs> त्याचे नातेवाईक सांगू लागले, म्हणे महाराज ते देशी पिऊनच पेलय म्हणून देशी ठेवलेली. <laughs> जीवनभर ज्यानं देशी पेली, मेल्यावर सुद्धा तुम्ही देशीच ठेवता, किती बावळट विचार आहे महाराज. अरे कुठंतरी बदला नाही, एकीकडे सायन्स युगामध्ये आपण चंद्रावर चाललोय महाराज, काय झालंय? <laughs> ज्यानं जीवनभर कोंबड्या खाल्ल्या त्याची असती सुद्धा पंढरपूरलाच, फायदा काय? <laughs> तुम्ही उज्जैनला नेल्या आणि ओंकारेश्वरला नेल्या आणि पार अमरनाथला बी नेल्या तर काही फायदा नाही, ते ऑलरेडी नरकातच गेलेलं आहे ना ते. कुठंतरी थोडंफार सुधारलं पाहिजेत महाराज. म्हणून उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, उत्तम वैष्णवाच्या सजीव गोष्टी देवाचं चिंतन करतात नवल नाही, निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं चिंतन करतात. चार प्रकारचे वैष्णव मी तुम्हाला सांगितले, अधम, अधमाधम, मध्यम आणि चौथा उत्तम. वैष्णवाचे दोन लक्षण आहे, एक बाह्य लक्षण आणि दुसरं आंतरिक लक्षण आहे. बाह्य लक्षणाचं वर्णन करत असताना महाराज किती गोड वर्णन करतात पहा. तुळसी माळ गळा गोपी चंदन टीळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
तुळशी माळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळा गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळा गळा गोपीचंदन टिळा.
हो हृदयी कळवळा वैष्णवाचा वैष्णवाचा वैष्णवाचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा वैष्णवाचा वैष्णवाचा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.
वैष्णवाचा वैष्णवाचा वैष्णवाचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा वैष्णवाचा वैष्णवाचा, तुळशी माळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळा गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवा.
तुळशी माळा गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळा गोपीचंदन हृदय कळवळा वैष्णवा, हृदय कळवळा
वैष्णवाचे दोन लक्षणं सांगितले होते मी तुम्हाला, एक बाह्य लक्षण आणि दुसरं आंतरिक लक्षण. बाह्य लक्षणाचं वर्णन करत असताना किती गोड बोलतात महाराज. ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, ज्याच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे, त्याला वैष्णव म्हणा. एक साधक धावत पळत तुकोबरायकडे गेला, ओ बाबा, अहो ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे, ज्यांच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे, असेही लोक ग्रामपंचायतच्या टायमाला धाब्यावर सापडतात, मग त्यांना वैष्णव म्हणायचं का? परमार्थातलं कोणतंही लक्षण बाह्य नाही. थोडं लक्ष देऊन कीर्तन ऐका. हल्ली लोकांची मानसिकता बदलून गेलेली आहे महाराज. लोकांची धारणा अशी झालेली आहे, ज्याची दाढी मोठी तो सगळ्यात मोठा बाबा, <laughs> ज्याची गाडी मोठी तो सगळ्यात मोठा बाबा, ज्याची ढेरी मोठी तो सगळ्यात मोठा बाबा, जो युट्यूबर सर्वात प्रसिद्ध तो सर्वात मोठा बाबा. प्रसिद्धीवर महाराज ठरवणार आहे तुम्ही? अजिबात नाही. प्रसिद्धीवर जेवढा पुरुषोत्तम पाटील आहे तेवढीच गौतमी पाटील आहे. प्रसिद्धीचं काय घेऊन बसले महाराज तुम्ही? तुम्हाला कोण म्हणतं पुरुषोत्तम पाटलाच्याच कीर्तनाला पब्लिक आहे? हा, तुम्ही गौतमीला आणून पहा, आपल्यापेक्षा डबल न लोक आहे.
प्रसिद्धीवर महाराज नका ठरू. मी थोडं स्पष्ट बोलतोय, लक्ष देऊन ऐका. आवाज थोडा कमी ठेव रे दादा, माझ्याकडे लक्ष दे म्हणा तू. दोन तासाचं कीर्तन ऐकून कोणत्याही महाराजाला साधू नका म्हणत जाऊ, त्याचं बावीस तासाचं जीवन पहा, नंतर त्याच्या चरण धरा महाराज. तुमचं काय झालेलं आहे माहितीये का? परमार्थ पूर्वी परमार्थ जो विषय होता तो श्रद्धेचा होता, भावनेचा होता. आता परमार्थ सुद्धा चॉईसचा झालाय हो महाराज. अरे चॉईसनं मोबाईल वापरला पाहिजे, चॉईसनं चांगली वॉच घेतली पाहिजे, घडी घेतली पाहिजे, चॉईसनं गाडी घ्या ना, चॉईसनं बंगला घ्या, चॉईसनं बायको करा चांगली. पण परमार्थ हा विषय चॉईसनं नका करू गड्यांनो. तुम्ही जर दाढीवर साधू ठरवसाल तर अस्वलाला सुद्धा हात हात केस आहे, मग तुम्ही त्याला साधू म्हणणार आहे. आणि तुम्ही थोडं युट्यूब चेक करा ना, जेवढे दाढीवाले जेलमध्ये गेले तेवढे बिना दाढीवाले अजिबात नाही. मग दाढीवर कसा साधू ठरवणार आहे तुम्ही? अजिबात नाहीये. मी महाराष्ट्रातल्या सर्व मंडळीला विनंती करील, त्यातल्या त्यात लातूरकरांना आणि त्यातल्या त्यात औसेकरांना माझी विनंती आहे, तुम्ही ज्ञानोबराय तुकोबरायच्या पांडुरंगाच्या अगदी जवळ असणारे लोक आहात. लक्ष देऊन कीर्तन ऐका. महाराष्ट्रात जेवढे जीवन जगतायत ना लोक, ज्ञानोबाराय तुकोबाराय सोडून आणि पांडुरंग परमात्मा सोडून आपली मान सुद्धा दुसऱ्याच्या चरणावर गेली नाही पाहिजे, त्याला वारकरी मंडळी म्हणतात महाराज. काय कमी केलंय ज्ञानोबाराय तुकोबाराय तुम्हाला? अजिबात नाही. आपलं काय झालंय माहितीये का? घरी कामधेनू गाय पण जर्सीचं दूध प्यायची सवय झालेली आहे. अजिबात नाही. बाह्यरंगाने कोणाला साधू ठरवूच नका, बाह्यरंगाने कोणाला महाराजही म्हणू नका गड्यानो. महाराज ठरवत असताना तो ज्ञानेश्वरीमध्ये बसतो का पहा ना, तो गाथ्यामध्ये बसतो का पहा. उगा प्रसिद्ध आहे म्हणून कोणालाही साधू म्हणू नका आणि प्रसिद्ध आहे म्हणून कोणालाही महाराज म्हणू नका. माझी सर्वांना विनंती आहे. म्हणून बाह्यरंगाला शास्त्रामध्ये किंमत नाहीये, बाह्यरंगाला शास्त्रामध्ये किंमत नाहीये. जेवढे काही वैष्णवाचे रंग आहे तेवढे सगळे आंतरिक आहे. आणि काय त्या वैष्णवाचं आंतरिक लक्षण आहे हे ज्यावेळेस तुकोबरायला विचारलं त्यावेळेस त्याचं उत्तर तुकोबाराय अभंगाच्या पहिले.
वैष्णव तो दया,
थोडा तुताऱ्यांचा आवाज कमी करेल, साऊंडला दे दादा, तुताऱ्याचे थोडे कमी करेल,
वैष्णव तो दया,
ए वैष्णव तो दया,
साऊंडला दे. तुताऱ्या तुताऱ्या साऊंडला दे.
वैष्णव
वैष्णव तो दया,
वैष्णव
वैष्णव तो दया,
बटन सुरू करा, बटन.
वैष्णव
वैष्णव तो दया.
वैष्णव तो दया. आवाज द्या याला, आवाज.
अवघी देवा ओ
अवघी देवावर माया, अवघ देवा वर माया नाही अनेक प्रमाण आ नाही अनेक प्रमाण.
आवाज
नाही अनेक प्रमाण नाही. वैष्णव तो मन जाया अवघी देवावर माया अवघी देवावर माया.
अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया.
हो, घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय वैष्णवाचं आंतरिक लक्षण सांगतात. थोडी शांतता द्या आणि माझ्याकडे लक्ष देऊन कीर्तन ऐका. अवघी देवावरी माया. अवघ या शब्दाचा अर्थ आहे सर्व. अवघ या शब्दाचा अर्थ काय? सर्व. सर्व या शब्दाचा अर्थ आहे संपूर्ण आणि संपूर्ण या शब्दाचा अर्थ आहे सगळं. हे शब्द जरी वेगळे वेगळे असेल तरी पण देव सोडून ज्याच्या जीवनामध्ये दुसऱ्या कोणत्याच गोष्टीने त्याला अवघ मानतात. बरोबर आहे का नाही? एक साधक तुकोबरायकडे गेला. ओ बाबा, अवघ प्रेम मनुष्य देवावर कसं करू शकतो? देवाने ही सृष्टी निर्माण करत असताना, भगवंताने ही पृथ्वी निर्माण करत असताना प्रामुख्यानं अशा काही गोष्टी निर्माण केलेल्या आहे की मनुष्य त्याच्यावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. पहिलं प्रेम करतो मनुष्य माणसाच्या शरीरावर. बसणाऱ्या सर्व जाणकार मंडळीला माझा प्रश्न आहे, जगातल्या कोणत्या माणसाला असं वाटतं का आपले काळे केस पांढरे व्हावे? वाटतात तुम्हाला? वयाच्या अगोदर टक्कल पडा वाटतं आपल्याला? <laughs> वयाच्या अगोदर टक्कल पडल्यावर एवढे जीवाला खातात महाराज लोक. अरे अरे आमदार साहेब, दोन चार वर्षापूर्वी माझ्याकडे गाडी होती फॉर्च्युनर, एक ड्रायव्हर होता माझ्यासोबत. हे चांगला गबूच्या गबू, सत्तर पंच्याऐंशी वजन होतं त्याचं. हे फक्त त्याच्या जीवनात दुसरं काहीच ज्ञान नव्हतं त्याला. गाडी एक गाडी, गाडी दोन्ही गाडी, गाडी त्रिक गाडी आणि गाडी चोक गाडी. एका वर्षात तीन साडेतीन लाख. अरे तुताऱ्यांचा आवाज कमी कर ना थोडा, साऊंडला आवाज दे म्हणजे गोड वाटल ते. वर्षाला तीन साडेतीन लाख किलोमीटर प्रवास करायचा. तब्येत एकदम गुबगुबीत होती. तीस पस्तीस चाळीस हजार रुपये पेमेंट होतं त्याला. एकदा कासाऱ्या घाटात प्रवास करत असताना त्यानं गाडी थांबवली आणि मला म्हणे, काय तुमच्यासोबत फिरून फायदा हो म्हणे महाराज. म्हणलं काय झालं? पगार जास्त आहे. बरं खोडवण आहेच, खोडवण कळतं का तुम्हाला? म्हणजे कोणी प्रेमानं हजार दोन हजार रुपये जर दिले ते दोन चार दहा वीस हजार म्हणजे तुला पन्नास हजार रुपये पेमेंट येणार म्हणलं. म्हणे काय फायदा आहे म्हणे महाराज, एवढं चांगला दिसायला मी गोरा पान आहे पण वरचा मजलाच नाही ना म्हणे मला.
म्हणजे केस नव्हते, टक्कल पडलं होतं सगळं. म्हणलं मग त्याला मी काय करू शकतो? अहो म्हणे महाराष्ट्रात एवढे नामांकित डॉक्टर तुमच्या ओळखीचे, एखादा डॉक्टर तर असं बघा की माझ्या डोक्याला केस आले पाहिजेत. <laughs> त्याचं नशीब एवढं चांगलं होतं. एका पुण्याच्या डॉक्टराचा मला फोन आला, म्हणे हॅलो पुरुषोत्तम महाराज बोलताय का? म्हणलं हो मीच बोलतोय दादा. माझ्या आईची पुण्यतिथी महाराज आणि तुमचं कीर्तन घ्यायचंय. म्हणलं काही हरकत नाही डॉक्टर साहेब. मग डॉक्टरांनी मला प्रश्न केला मानधन किती घेणार? मी डॉक्टरला म्हणलं डॉक्टर एक रुपया सुद्धा मानधन नको, फक्त माझी विनंती आहे. ते म्हणे काय? माझ्या डॉ ड्रायव्हरच्या डोक्याला केस आले पाहिजेत असं औषध द्या. ते हुशार होतो डॉक्टर, ते म्हणे काळजी करू नका तुम्ही कीर्तनाला या फक्त. कीर्तन वगैरे झालं, एका कुपीमध्ये एका बाटलीमध्ये औषध दिलं आणि डॉक्टरांनी त्याला सांगितलं आठ दिवस दररोज चार वेळेस लावायचं. त्यानं तिथंच फॉर्च्युनरची चाबी दिली, म्हणे ही गाडी आणि तुम्ही. अरे म्हणलं इथून कसं तुम्ही तुमचं पाहत बसा, मला काही सांगू नका. ट्रॅव्हल्सनं बसलं आणि घरी आलं. मी दुसरा ड्रायव्हर बोलून घेतला. मी सात आठ दिवस बिझी होतो, दररोजचे कीर्तन होते. आठ दिवसांनी मी त्याला भेटायला गेलो. आता ते सकाळी उठलं की चार टाइम मध्ये तेल लावायचं आणि चोळत बसायचं. मी ज्यावेळेस त्याला भेटायला गेलो, पहिले तरी कसे एवढाले होते, त्या डॉक्टरनी जे तेल दिलं तर डायरेक्ट औषधाचा बायपासच झाला महाराज, काही राहिलंच नाही ना, डायरेक्ट सिमेंट रोड. काय माणूस माणसाच्या शरीरावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही महाराज. वयस्कर माणसाला म्हातारं म्हणलं तरी राग येतो, मग त्याला असं वाटतं मला जीवनभर तरुणच म्हणलं पाहिजे. पहिलं प्रेम करतो मनुष्य समा शरीरावर, दुसरं प्रेम करतो समाजावर. आज अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी लोकांकडे, पण समाधान नाहीये. म्हणून लोक पॉलिटिक्समध्ये येतात, राजकारणामध्ये येतात. लोकांना वाटतं मला लोकांनी मानलं पाहिजे. अरे चांगले कपडे सुद्धा कशासाठी घालायचे, लोक काय म्हणतील. चांगली गाडी कशासाठी घ्यायची, लोक काय म्हणतील. घरची परिस्थिती नसताना तीन रुपये चार रुपये पाच रुपये टक्क्यानं पैसे काढायचे आणि पोरीचं भव्य दिव्य लग्न करायचं. मी खरं सांगू का, मला तर सरकारला एक विनंती आहे. करोना जसा करोनामध्ये सगळ्या लग्नामध्ये दहा पाच लोकांना परवानगी होती, तसं महाराष्ट्रामध्ये जेवढे काही लग्न आहे त्या लग्नाला जीवनभर करोना पाहिजेत महाराज. खरं सांगतोय तुम्हाला, महाराष्ट्रीयन लोकांचा सर्वात जास्त जर पैसा कुठं खर्च होत असेल लग्नात आणि ग्रामपंचायतमध्ये. खायला काही भेटत नाही, जमिनी विकल्याशिवाय राहत नाही. अवघड काम आहे महाराज. आतापर्यंत एखादा ग्रामपंचायतचा सरपंच झाला आणि त्यांना दहा एकर जमीन घेतली, दाखवा ना तुम्ही. हा सरपंच पदासाठी दहा एकर विकली, लिस्ट सांगेल मी तुम्हाला किती जणांनी विकली. मला एक कळत नाही, कोरोनाच्या काळामध्ये डीजे नसताना लग्न झालं का नाही हो? मंगल कार्यालय नसताना लग्न झालं, मेकअपवाली नसताना लग्न झालं का? मेकअप करायची गरजच काय होतं, तोंडाला पोतेच बांधलेले होते, तू बी दूर don't touch me, लांबूनच हार टाकायचा, जवळ सुद्धा यायचं नाही. मग मेकअपवाली नसताना लग्न झालं, जेवणारे नसताना लग्न झालंय, मंगल कार्यालय नसताना लग्न झालं, घोडा नसताना घोड्याचं लग्न झालं का नाही?
वा, तुम्ही थोडं नेटवर्क मध्ये या ना, तुम्ही असं फोर जी विनोद असतात काही, असं कळलं पाहिजे. <laughs> ऐका, म्हणून माणूस शरीरावर जेवढं, समाजावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. एक, दोन, आणि तिसरं प्रेम करतो मनुष्य पैशावर. आज रात्रंदिवस आपण लोक कष्ट करतायत. ग्रामीण भागामध्ये तुम्ही जन्माला आलेले लोक आहात. कीर्तन संपल्यानंतर सुद्धा रात्री बारा वाजता लाईट आल्यानंतर आपण हरभऱ्याला पाणी द्यायला जातोय, गव्हाला पाणी द्यायला जातोय, शेती करतोय, उद्योग करतोय, धंदे करतोय, नोकऱ्या करतोय. कशासाठी करताय हे सगळं? देवासाठी का पैशासाठी? हो, बोलत चला गड्यावर, लाजू नका. कशासाठी?
पैशासाठी,
पैशासाठी. हे नसल पटलं तर सोपं करून सांगतो. मी पाचशे ते साडेपाचशे किलोमीटर प्रवास करून तुमच्या गावाला कीर्तनाला आलो. देवासाठी का पैशासाठी? नाही बोला, लाजू नका, मला कळू द्या. कायसाठी? पैशासाठी. वा, नाही असं स्पष्ट बोललं पाहिजे.
पैशासाठी.
आम्हाला कळू द्या ना आमच्याविषयी तुमच्या मनात किती पाप आहे, हे तोंडावाटे बाहेर येऊ द्या. तुम्ही असं मनात नका ठेवू. मला एक कळत नाहीये का महाराज लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चुकीचा झालाय आमदार साहेब, काही कळत नाही हो. एवढं कठीण वातावरण झालंय आमदार साहेब. आम्ही जर कधी आता एखाद्या वेळेस नागपूरहून पुण्याला यायचं असलं तर बाय कार येत नाही, फ्लाईटनं. एअरपोर्टला जरी गेलो तरी लोक आमच्याकडे असं पाहतात की ते म्हणतात महाराज लोक कस काय एअरपोर्टला, अरे तिकीट आमचं आहे, <laughs> पैसे आम्ही दिलेले. मागच्या दिवाळीला माझी एक मुलगी, तिचं नाव वैष्णवी आहे. मग ती म्हणे बाप्पू मला तुमच्यासोबत पुण्याला यायचं, मला शॉपिंग करायची. म्हणलं काही हरकत नाही. सकाळचं कीर्तन संपलं आणि मग आम्ही मॉलला गेलो. आता त्या मॉलची अशी पद्धत आहे की लोकांना असं वाटतं मॉलला फक्त उघडे नागडेच लोक गेले पाहिजे, धोत्रावाल्यांनी मॉलला जायचं काय पद्धतच काय काही कळत नाही. मी आपला धोत्रावर गेलो, त्या मॉल मधल्या त्या माकडावानी त्या पोरी मेकअप केलेल्या, हे असे आखूड कपडे, माझं धोतर पाहून माझ्याकडे पाहून हसत होत्या. माझ्या मुलीने सगळं खरेदी वगैरे केले, मी बिल पे केलं. आणि तिथला जो मॅनेजर होता त्या मॅनेजरला म्हणलं इकडे ये. तो म्हणजे जी महाराज. त्या दोन पोरी ज्या हसत होत्या त्या पोरींना म्हणलं इकडे या. त्या मॅनेजरला म्हणलं तुला किती पेमेंट आहे रे? तो म्हणे महाराज मला पंचवीस हजार. बर बर बर. ती जी मुलगी हसत होती, भूतावानी माकडावानी मेकअप केलेला होता, तिला म्हणलं का ग काय पेमेंट आहे तुला? म्हणे महाराज मला सोळा हजार रुपये पेमेंट आहे. त्या दुसरीला विचारलं तुला किती पेमेंट आहे ग? ती म्हणे मी आत्ताच झाले दीड महिना लागले, मला चौदा हजार रुपये पेमेंट आहे. मी मॅनेजरला म्हणलं तुला पंचवीस हजार रुपये पेमेंट आहे, त्या मुलीला म्हणलं तुला सोळा हजार रुपये पेमेंट आहे, त्या दुसरीला म्हणलं तुला चौदा हजार रुपये पेमेंट आहे. तुम्ही ज्या महाराजाकडे पाहून हसता त्या महाराजाला लाख रुपये रोज आहे. मी जर तुम्हाला ठरवलं तर तुमच्यासारख्या दहा पोरी आमच्या गोशाळेवर शेण काढायला वीस हजार रुपये महिन्याने ठेवू शकतो. संप्रदायाच्या कोणत्याही माणसाकडे हलकट दृष्टीनं पाहायचं नाही. संप्रदायाची सेवा करणारे लोक आहे महाराज. म्हणून या तीन गोष्टीवर माणूस जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. पण तुकोबरायचं प्रमाण किती गोड. या तिन्ही गोष्टीला साधू संतांनी थारा द्याला नाही. प्रमाण पहा. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
झाला नारायण विषय
झाला
झाला नारायण
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय झाला नारायण विषय झाला नारायण.
हो नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन नावडे जनधन
जय हो
माता पिता विषय तो त्याचा झाला नारायण
झाला नारायण.
झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नवडे जन धन माता पिता,
नावडे जन धन माता,
नवडे जन धन माता पिता.
तुकोबरायची भाषा किती गोड आहे. विषय तो त्यांचा झाला नारायण. नाही विचार केला शरीराचा तुकोबरायने. मंबाजीबाने काठीनं मारलं तरी विचार केला नाही. आणि समाजाचा विचार तर करायचा सांगितलेलाच नाहीये. अरे एवढं सुंदर देहू गाव असताना तुकोबरायला भामचंद्रावर जाण्याची गरज का भासली? एक जगद्गुरु तुकोबरायला भंडाऱ्या डोंगरावर जाण्याची गरज का भासली? जगद्गुरु तुकोबरायला भामचंद्र डोंगरावर जाण्याची गरज का भासली? याचं कारण हा समाज कधीच कोणाचा झाला नाही गड्यांनो. तुमचा आणि माझा खूप मोठा गोड गैरसमज आहे की आपण खूप मोठे स्टार आहोत, <laughs> लोक आपलं खूप ऐकतात. परवा दिवशी एका ठिकाणी कार्यक्रम केला, तो म्हणे महाराज मी जर मेलो ना तर असं समजा आमच्या जिल्ह्याचं राजकारणच संपलं. ओ म्हणा दादा, तू एकदा मरून तर बघ. या जगात कोणा वाचून काय राहिलंय महाराज. पूर्वीचे म्हातारे लोक म्हणायचे इंदिरा गांधी गेली भारताचं कसं होईल. काय झालं भारताचं? काही नाही झालं. इंदिरा गेली तर सोनिया गांधी आल्याच ना, भारत बंद पडला.
सोनिया गांधी गेली, मोदी साहेब बोले आले, तेही उद्या थकल्यानंतर कोणी कोणीतरी नवीन येणारच आहे. अरे ज्याच्यात नित्य बदल होतो, जिथं कोणा वाचून काही राहत नाही त्याला जग म्हणतात महाराज. तुमचे पाच हजार फॅन असले तरी तुम्हाला असं वाटतं की माझ्यासारखा या जगात प्रसिद्ध कोणीच नाहीये. जाणकार मंडळीनो, माझं एक वाक्य लिहून ठेवा, लता मंगेशकरांसारखं गायन तर तुम्हालाही जमणार नाही, मलाही जमणार नाही महाराज. भारतरत्न पुरस्कार होता त्या मायमाऊलीला. कोणता पुरस्कार होता?
भारतरत्न.
कोणता?
भारतरत्न.
चाळीस ते पन्नास हजार गाणे गायले होते त्या मायमाऊलीने. एक गाणं डबल नाही, एक चाल परत नाही, प्रत्येक भाषेत गाणं गायलं होतं. अठ्ठ्याण्णव वर्ष जगली ती मायमाऊली, पण तिच्या कंठात सरस्वती होती. सोळा वर्षाच्या लेकरासारखा आवाज होता. ज्या दिवशी मरण पावली त्या दिवशी फक्त एक दिवस भारतीयांनी तिचं स्टेटस ठेवलं. किती दिवस ठेवलं?
एक दिवस.
लक्ष देऊन ऐका बरं, स्वतःला मोठे समजणारे लोक लिहून ठेवा काळजावर माझं वाक्य. भारतरत्न पुरस्कार असणाऱ्या लता दिदी मंगेशकर ज्या दिवशी मरण पावल्या त्या दिवशी फक्त एक दिवस भारतीयांनी तिचं स्टेटस ठेवलं. किती? आता भारतरत्न पुरस्कार असणाऱ्या माणसाचं स्टेटस लोक एक दिवस ठेवतात, आपलं स्टेटसच काय? इथून सुरुवात करू आपण. आंघोळीला पाणी टाकत नाही आपली बायको. चहा आटलं मागितलं किती साडेबाराला चहा. आपलं काय वजन आहे महाराज, तुम्ही ताण नका घेऊ. एक पुढारी माणूस खादीचे कपडे घालून स्मशानभूमीतून चालला होता. खूप गोड प्रसंग आहे. पायात चप्पल नव्हती आणि चालत असताना स्मशानातून एक हाडूक त्याच्या पायाला टोचलं आणि ते हाडूक त्या पुढाऱ्याला सांगत होतं, ए वेड्या, एक दिन निकले सैर करणे मन में कई अरमान थे. किती गोड बोललं ते पहा, लक्ष देऊन. एक दिन निकले सैर करने मन में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी और एक तरफ स्मशान थे, पैर के तले छुबी हड्डी, हड्डी के ये बयान थे, अरे चलने वाले चल संभल कर हम भी कभी इंसान थे. वेड्या, तू जेवढ्या वजनात चालतोय समाजाचा विचार करू नका. अरे जो समाज ज्ञानोबराय तुकोबरायचा झाला नाही तो समाज तुम्हाला आणि मला काय मानणार आहे महाराज? मला एक कळत नाहीये, ज्याला समाजाची सेवा करायची, ज्याला धर्माचं काम करायचं, त्यांना समा समाजाचा विचार करू नका. ज्या झाडाला फळं जास्त आहे त्याच झाडाला लोक दगड मारतात महाराज. ज्याला फळं नाही आणि फुलं नाही त्याला दगड कसे मारतील? अजिबात नाही. एक म्हण तुम्ही लक्ष देऊन ऐका, हत्ती चले बाजावर और कुत्ते भुके. ह्या म्हणीचं महत्व आमदार साहेब मला अजून तर काही कळलं नाही. बरं, हत्तीचा आणि कुत्र्याचा मतदारसंघ वेगळा आहे. हत्ती जंगलात असतो आणि कुत्रं कुठं राहतं? बोलत चला, कुठं राहतं कुत्रं? बरं, किती जरी खात्या पित्या घरचं कुत्रं असेल, एखाद्या मंत्र्याच्या घरचं जरी कुत्रं असेल, ते गबू गबू इंग्लिश कुत्रे असतात पहा, त्याचं जर वजन मोजलं तर वीस किलो भरल. ते किती भरल? किती बी खात्या पित्या घरचं वीस किलो. हत्ती गरीबातला गरीब जरी मोजला तरी दोन हजार किलोचा आहे. किती? मग कुत्र्याची भाषा हत्तीला कळत नाही, हत्तीची भाषा कुत्र्याला कळत नाही. दोघांचा गट वेगळा आहे. शिंदे उद्धव नाही हा, जंगल गट वेगळा आणि गाव गट वेगळा, जंगल गट वेगळा आणि गाव गट वेगळा. दोघांचा मतदारसंघ वेगळा आहे, दोघांची भाषा एकूण एकाला कळत नाही, दोघं नातेवाईक नाही, दोघांचा रोटी व्यवहार नाही, बेटी व्यवहार नाही. मग जाणकार मंडळीला माझा प्रश्न आहे, हत्ती गावात आला की कुत्रे का भुकत असतील हो? सोपं उत्तर आहे, अजिबात ताण नका घेऊ. हत्ती गावात आला की त्याला बघण्यासाठी लोक गोळा होतात आणि हे बऱ्याचशा कुत्र्यांना देखवत नाही म्हणून कुत्रे भुकतात. याच्यापेक्षा दुसरं उत्तर काहीच नाहीये. हत्ती गावात आला की त्याला बघण्यासाठी लोक गोळा होतात आणि हे बऱ्याचशा कुत्र्यांना देखवत नाही म्हणून कुत्रे भुकतात. पण माझ्या प्रिय कुत्र्यांनो, <laughs> मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची, हत्तीकडे पाहून भुकायच्या भानगडीत एखादा हत्ती जर चुकून मागं वळाला आणि तुम्ही जर त्याच्या सोंडीमध्ये सापडले तर तुमचा कार्यक्रम लागल्याशिवाय राहणार. किती घुबडं एकत्रित आले आणि त्यांनी सांगितलं सूर्य नाही, सूर्य नसतो का हो महाराज? अख्ख्या राज्यातले घुबडं एकत्रित येऊ द्या. कळलं तुम्हाला? तुमच्या गावात टावर थोडं कमीच आहे महाराज. अख्ख्या राज्यातले जरी घुबडं एकत्रित झाले आणि त्या घुबड्यानं सूर्यासारख्या माणसाचा जर महत्व नाही मानलं तर घुबडाचं दुर्भाग्य असं असतं की घुबडाला दिवसा दिसत नाही म्हणून घुबडं म्हणतात सूर्य नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आला.
म्हणून समाजाचा विचार करू नका. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस काळ सारावा चिंतने, एकांतवाशी गंगा स्नाने देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. ठीक आहे महाराज, शरीराचा त्याग ठीक आहे, समाजाचा त्याग ठीक आहे, धनाचा धनाचाही त्याग केलाय माझ्या तुकोबरायांनी. या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक माझे छत्रपती शिवाजी महाराज तुकोबरायकडे नजराणा घेऊन गेले. बाबा बायको अन्न अन्न करता मिली. तुकोबरायांनी सांगितलं सोने रुपये आम्हा.